मी या निमित्तानं आपल्याला आश्वासित करतो की येणाऱ्या काळामध्ये या राजपूत समाजाचं जे महामंडळ आपल्याला युतीच्या सरकारने दिलं, त्या महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला खऱ्या अर्थाने या राज्यामधले जे प्रमुख शहर आहेत, या शहरांमध्ये आपल्याला वसतिगृह स्थापन करता येईल का? त्या ठिकाणी आमच्या मुली मुलांचं राहण्याची व्यवस्था आपल्याला करता येईल का? शिक्षणासाठी आपल्याला काहीतरी व्यवस्था आपल्याला राज्य आणि केंद्र सरकारकडून करता येईल का? हा प्रामाणिक प्रयत्न बांधवांनो आपण येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी करणार आहोत. समोर उपस्थित असलेले सर्व गुणवंत विद्यार्थी, विद्यार्थिनी, त्यांचे पालक, सर्व समाजातील माता भगिनी, बांधव आणि आयोजक क्रांती सूर्य महाराणा प्रतापसिंह जयंती उत्सव समिती भुसावळचे व राष्ट्रीय राजपूत करणी समाज करणी सेना चे सर्व पदाधिकारी, सर्व मान्यवर बंधू भगिनी आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा सर्व आयोजकांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो की त्यांनी समाजाचं कार्य करत असताना ज्यांनी समाजामध्ये आपलं नाव लौकिक केलं, आपल्या समाजाच्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी यश संपादन केलं, ज्यांनी आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून या समाजाचं नाव लौकिक करण्याचा प्रयत्न केला, अशांची आठवण करून त्यांचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल सर्व आयोजकांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो, आपल्याला धन्यवाद देतो. बांधवांनो, आज खऱ्या अर्थाने हा समाज कुठेतरी विखुरलेला असताना मग या करणी सेनेच्या माध्यमातून असेल, आपल्या समाजाच्या वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून असेल, कुठेतरी आता संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर एकत्रित येण्याचं काम आपल्या या सगळ्या संघटनांच्या माध्यमातून या ठिकाणी चाललेलं आहे. आणि याचाच एक भाग म्हणून आपल्याला या ठिकाणी मला अभिमानाने आणि आनंदाने सांगावंसं वाटतं की मागच्या काळामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असताना युतीचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा साहेब आणि आपल्या युतीच्या सरकारने या समाजाचा जो आपण कार्यक्रम मागच्या काळामध्ये संभाजीनगरला घेतला आणि त्या संभाजीनगरला झालेल्या कार्यक्रमामध्ये जवळपास 1 लाख समाज या महाराष्ट्रभरातून संभाजीनगरला आला आणि आपलं सगळ्यांचं आमंत्रण स्वीकारून या राज्याचे संरक्षक, देशाचे संरक्षण मंत्री आदरणीय राजनाथ सिंग साहेबांनी आपलं आमंत्रण स्वीकारलं. राज्याचे मुख्यमंत्री, दोघे उपमुख्यमंत्री त्या कार्यक्रमाला आले आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये या समाजाची एकी राज्य आणि देशभरामध्ये आपली पाहायला मिळाली आणि त्याची दखल घेत बांधवांनो आपल्याला विधानसभेच्या आधी राजपूत समाजाला एक महामंडळाच्या रूपाने आपल्याला एक अतिशय चांगल्या पद्धतीचं महामंडळ युतीच्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मिळालं. या महामंडळाच्या माध्यमातून आज आपला प्रत्येक ठिकाणी जर का पाहिलं तर गुणवंत विद्यार्थी आहेत, सगळ्यांचीच परिस्थिती लखोपती किंवा करोडपती नाही आहे. अनेक गोरगरिबांचे या समाजामध्ये अजूनही अनेक गोरगरीब लोक आहेत आणि या विद्यार्थ्यांना सुद्धा असं वाटतं की मी नाशिक, मुंबई, पुण्यासारख्या शहरामध्ये शिकावं, तिथं माझी राहण्याची व्यवस्था व्हावी, तिथे मला काहीतरी या महामंडळाच्या माध्यमातून किंवा शासनाच्या माध्यमातून मला काहीतरी सुविधा मिळावी. बांधवांनो, मी आपल्याला या निमित्तानं माननीय मंत्री महोदय, आपल्या गावाचे सुपुत्र आदरणीय सावकारे साहेब या ठिकाणी आहेत, ते युतीचा एक भाग आहेत, या राज्याचे ते मंत्री आहेत. मी या निमित्तानं आपल्याला आश्वासित करतो की येणाऱ्या काळामध्ये या राजपूत समाजाचं जे महामंडळ आपल्याला युतीच्या सरकारने दिलं त्या महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला खऱ्या अर्थाने या राज्यामधले जे प्रमुख शहर आहेत या शहरांमध्ये आपल्याला वसतिगृह स्थापन करता येईल का, त्या ठिकाणी आमच्या मुली मुलांचं राहण्याची व्यवस्था आपल्याला करता येईल का, शिक्षणासाठी आपल्याला काहीतरी व्यवस्था आपल्याला राज्य आणि केंद्र सरकारकडून करता येईल का, हा प्रामाणिक प्रयत्न बांधवांनो आपण येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी करणार आहोत. आज मला सांगताना आनंद होतो की या राज्याचे आताचे मुख्यमंत्री की जे 2014 ते 19 या राज्यामध्ये मुख्यमंत्री होते असे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्या काळामध्ये आपण जर का पाहिलं तर 2014च्या आधी या महाराष्ट्रातल्या राजपूत समाजाची परिस्थिती अशी होती की या समाजाला जर का जातीचा दाखला काढायचा असेल तर लाखो रुपये मोजण्याची वेळ या समाजावर बांधवांनो त्या जातीच्या सर्टिफिकेटसाठी लागत होती. परंतु मी आज अतिशय अभिमानाने आणि गर्वाने सांगतो की 2017 मध्ये आपल्या रक्ताच्या नात्याचा कायदा तयार करण्याचं काम बांधवांनो मी 3 वर्ष सातत्याने केलं. कुठेही सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर, फेसबुकवर देण्याचं काम केलं नाही आणि याच्यामध्ये खऱ्या अर्थाने सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर ते आदरणीय माजी मुख्यमंत्री, आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सिंहाचा वाटा त्या रक्ताच्या नात्याचा कायदा तयार करण्यासाठी गेला. त्यांनी 2017 मध्ये कायदा तयार केला आणि आज बांधवांनो, मी अतिशय अभिमानाने सांगतो की संपूर्ण राज्यभर आज आमच्या कुठल्याही विद्यार्थ्याकडे, विद्यार्थिनीकडे जर जातीचा दाखला मिळायला त्रास होत असेल तर किशोर आप्पा या महाराष्ट्रातल्या तमाम राजपूत समाजाच्या पालकांना, विद्यार्थ्यांना या निमित्तानं आव्हान करतो की आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही. या राज्यातल्या प्रत्येक समाजाच्या विद्यार्थ्याला व्हीजेएनटीचं सर्टिफिकेट मिळवून देण्याकरता मी 100% तुमच्या सोबत आहे. आणि म्हणून आज जर का तुम्ही पाहिलं तर हे नुसतं जातीचा दाखला घेऊन आपल्याला जमणार नाही, नुसतं महामंडळावर जाऊन आपल्याला जमणार नाही, तर आपल्याला खऱ्या अर्थाने ज्या गुणवंत विद्यार्थी की ज्यांनी 10वीत यश मिळवलं, 12वीत यश मिळवलं, ग्रॅज्युएशन केलं, डिग्र्या केल्या, डिप्लोमा केला, याच्यामध्ये आपल्याला खऱ्या अर्थाने त्याचा उपयोग करता येईल का? आम्ही चांगल्या पोस्टवर जाऊन या समाजाच्या प्रगतीला आपल्याला हातभार लावता येईल का? हा खऱ्या अर्थाने प्रामाणिक प्रयत्न मला वाटतं समाजातल्या सगळ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी करणं गरजेचं आहे आणि त्या दिशेने पाऊल टाकणं गरजेचं आहे. परंतु बांधवांनो, हे सगळं करताना आपली एकी, आपलं ऐक्य हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची एकी अशीच ठेवून, आपल्या सगळ्यांचं एकत्रित येऊन खऱ्या अर्थाने या समाजाला शैक्षणिक दृष्ट्या, विकासात्मकदृष्ट्या, औद्योगिक दृष्ट्या आपल्याला कसं पुढे नेता येईल हा प्रयत्न बांधवांनो आपण या ठिकाणी करावा, अशी एक रास्त अपेक्षा या निमित्तानं मी करतो. मी पुन्हा एकदा जास्त वेळ न घेता मान्यवर महाराजांचे आशीर्वाद आपल्याला घ्यायचे आहे, मंत्री महोदयांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ मी आपला घेणार नाही. परंतु जेवढेही गुणवंत विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहेत या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो की आपण आपल्या आयुष्यामध्ये उत्तरोत्तर प्रगती करू, आपण चांगल्या शैक्षणिक शिक्षण घेऊन चांगल्या नोकरीला, चांगल्या व्यवसायाला आपल्याला परमेश्वर आपले आशीर्वाद देऊ, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. सर्व पालकांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आयोजकांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राम.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव. गगन कहे विजयी भव.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची, विठुरायाची.
HK Style, HK Style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी भेटी के भरी, के भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.